सेवा हीच श्रद्धेची खरी ओळख आहे. बदलापूर येथील अशाच काही महिला आहेत ज्या श्रद्धेमार्फत अनेक प्रकारची सेवा करतात. गावदेवी भजन मंडली ह्या मंडळाच्या महिला अनेक सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत. भजन भक्ती सोबतच सामाजिक जाण ठेवणाऱ्या असून अनेक गौशाळा, अनाथ आश्रम येथे ह्या दान देऊन पुण्याचे काम करतात. ह्यावेळी ठळक वार्ताच्या प्रतिनिधी तनया यांनी साधलेला गावदेवी भजन मंडली ग्रुपसोबत हा खास संवाद.
नमस्कार, मी तनया. आपण आहोत गावदेवी मंदिर येथे. आपल्यासोबत आहेत गावदेवी महिला ग्रुप येथील महिला. आज आपण बघू शकतो त्या इथे सत्संग आणि त्यांचे भजन आणि कीर्तन गाताना आपल्याला दिसत आहेत. चला आता आपण ह्यांच्याशी एक खास संवाद साधूयात. काय सांगाल, श्रावण सुरू झाला आहे, काय महात्म्य आहे तुमच्यासाठी श्रावणाचं?
पहला तो जय श्री कृष्णा, जय श्री राम सबको. हमारा महिला मंडल गाँव देवी ग्रुप, हम लोग गौ माता के लिए सत्संग करते हैं. ये बड़ा महीना है, श्रावण महीना में हम लोग पूरा महीना सत्संग करते हैं.
काय होतं हे भजन?
गणपति का भजन गाया हमने फर्स्ट में. वहाँ पे आपने जो रिकॉर्ड किया ना, वो गणपति से चालू करते हैं हम, फिर महादेव जी का, ऐसा मतलब सब चीज का भजन करते हैं इधर हम। सावन महीने में पूरा एक महीना हो जाएगा हमको अभी 9 तारीख को।
हम लोग भजन करते हैं, ग्यारस और अमावस पूनम सब लोग करते हैं और गरीब लोगों को हम दान करते हैं, इसलिए हम लोग भजन महिला मंडल करके उधर दान करते हैं. कभी गौशाला.
आपल्याबरोबर अजून एक आहे, त्यांना ते पण बोलू इच्छितात. आपण त्यांना विचारूया की त्यांचे नक्की काय थॉट्स आहेत.
जय श्री कृष्णा. हम लोग श्रावण महीना में एक महीना पूरा भजन करते हैं, फिर हम लोग भी पैसा निकालते हैं और कोई भी रखते हैं, वो सब एक महीना पूरा होने के बाद में हम लोग गौशाला में जाते हैं, उधर सब दे के आते हैं. किधर भी अनाथ आश्रम का बच्चा रहता है उधर भी जाते हैं, खाना खिलाते हैं, कभी उसको कपड़े देते हैं, कुछ भी देते हैं हम लोग.
सब जना निकलते हैं भजन बोलने टाइम पैसे, और आप भी किसको दान देना है तो दे दो, और किसी को बच्चों को देता है और सब किसी को देना है तो काम देना तो दे दो.
हे होते गावदेवी महिला मंडळ ग्रुप. ह्यांचं विशेष कार्य असं की ह्या एकत्र मिळून निधी गोळा करतात. विविध गौशाळा, धर्मशाळा, अनाथाश्रम, वृद्धाश्रम इथे हा निधी जाऊन त्या दान करतात. तुम्हाला ह्यांच्याशी संपर्क करायचा असेल तर ह्या गावदेवी मंदिर इथेच भेटतील किंवा ठळक वार्ता मार्फत तुम्ही ह्यांच्याशी संपर्क करू शकता. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट सानिकासोबत मी तनया, ठळक वार्ता, बदलापूर.
बोला कृष्ण कन्हैया.